Preview, preview.
नमस्कार. मराठीचे शिलेदार समूह अंतर्गत राज्यस्तरीय काव्यवाचन स्पर्धा या ठिकाणी मी कविता वाचन करत आहे. कवितेचं नाव आहे सावित्रीची लेक. कवितेचं नाव आहे सावित्रीची लेक. सावित्रीने दिले आम्हा शिक्षणाचे धडे, सावित्रीने दिले आम्हा शिक्षणाचे धडे, त्या शिक्षणाने तू सांग शिक्षित झाली का गडे, त्या शिक्षणाने तू सांग शिक्षित झाली का गडे. लेकींच्या शिक्षणासाठी सोसला शेणागोट्यांचा मारा, लेकींच्या शिक्षणासाठी सोसला तिने शेणागोट्यांचा मारा. सावित्रीच्या विचारांचा वारसा घेऊन तू पुढे हो जरा, वारसा घेऊन तू पुढे हो जरा. दे गरजूंना मदत, दे अनाथांना आधार थोडा, दे गरजूंना मदत, दे अनाथांना आधार थोडा. तुझ्या प्रेमळ दोन शब्दाने तुझ्या भोवती जन होतील गोळा, तुझ्या भोवती जन होतील गोळा. शिक्षित झालो पुस्तकांनी, शिक्षित झालो पुस्तकांनी, विचारांनी प्रगल्भ होऊ. शिक्षणाने आपल्या समाजाला विकासाची दिशा देऊ, शिक्षणाने आपल्या समाजाला विकासाची दिशा देऊ. स्त्रियांच्या शिक्षणाने, स्त्रियांच्या शिक्षणाने होईल घर समाज देश पुढे, स्त्रियांच्या शिक्षणाने होईल घर समाज देश पुढे. अंधश्रद्धेला दूर सारून विज्ञानवादाचा आदर्श ने पुढे, विज्ञानवादाचा आदर्श ने पुढे. धन्यवाद.